Hello friends, special menu या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती मी ऐश्वर्या तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर तुम्ही कधी समोसा बनवलाय का आणि समोसा बनवताना तुम्हाला कोणकोणते प्रॉब्लेम्स येतात? तर समोसा बनवताना प्रामुख्याने समोसा पटकन मऊ पडणे, तो खस्ता न होणे आणि समोसा तळताना त्यावरती बुडबुडे येणे, तर असे प्रॉब्लेम्स येतात. तर समोसा अगदी शेवटपर्यंत कुरकुरीत राहण्यासाठी मी काही टिप्स आणि ट्रिक्स दिलेल्या आहेत. तर मस्त असा खस्ता समोसा बनवण्यासाठी आपला हा जो व्हिडिओ आहे ना तो शेवटपर्यंत नक्की पहा. तर हळदी कुंकूच्या समारंभासाठी हे जे समोसे आहेत ना ते समोसे मी बनवणार आहे. म्हणजेच मध्यम आकाराचे पाच ते सहा बटाटे मी घेतलेले आहेत. बटाटे स्वच्छ धुवून आपल्याला ते कुकरमधून शिजवून घ्यायचे आहेत. तर बटाटे शिजण्यासाठी या इथे खूप जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, अगदी कमीत कमी पाण्यामध्ये हे बटाटे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तर बटाटे शिजताना जास्त पाण्याचा वापर केला तर बटाटे पूर्णपणे मऊ पडतात आणि पाणी शोषून घेतात, त्यामुळं आपलं जे स्टफिंग आहे ना ते पातळ बनू शकतं. तर आपण या इथे वरचं जे कोटिंग आहे ना ते कोटिंग कसं बनवायचं हे पाहूयात. तर या इथे मी दोन कप स्वच्छ चाळून घेतलेला मैदा घेतलेला आहे आणि त्या मैद्यामध्ये चार चमचे गरम तेलाचं मोहन आपल्याला ॲड करायचं आहे. तर समोसे बनवताना तेलाचं किंवा तुपाचं मोहन टाकणं खूप गरजेचं आहे. जर तुम्हाला तुमचा समोसा खुसखुशीत किंवा खस्ता हवा असेल ना तर गरम तेलाचं मोहन टाकणं खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि या इथे मी क्रश केलेला ओवा अशा पद्धतीने ॲड करते. तर तुमच्याकडे कलोंजी असेल तर तुम्ही कलोंजीही ॲड करू शकता. तर ओवा, मीठ, मैदा आणि तेल वगैरे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जे मोहन ॲड केलेलं आहे ते मोहन मैद्याला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे आणि कमीत कमी पाण्यामध्ये घट्टसर असं हे जे कणिक आहे ते मळून घ्यायचं आहे. तर आपण टाकलेलं मोहन बरोबर आहे की नाही ते चेक करण्यासाठी अशा पद्धतीने पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आणि गोळा जर बनत असेल तर आपण टाकलेलं मोहन अगदी बरोबर आहे असं आपण समजू शकतो. खूप जास्त तेलाचं मोहन या इथे टाकायचं नाही, कमीत कमी चार ते पाच अगदी छोट्या चमच्यांचा वापर या इथे मी तेलाचा केलेला आहे. तर अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करून घट्टसर असं हे जे कणिक आहे ते मी मळून घेते. तर आप तुमचं जर कणिक खूप जास्त पातळ असेल तर आपलं जे समोसे आहेत ना ते पटकन तुटू शकतात किंवा त्यावरती बुडबुडे येणे आणि ते कुरकुरीत न होणे असा प्रकार होतो. म्हणून अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करून हे जे कणिक आहे ना ते घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. तर आपल्या कणकेची कन्सिस्टन्सी किंवा कण कणकेचं जे स्ट्रक्चर आहे ना ते तुम्ही पाहू शकता, खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही अशा पद्धतीचं हे कणिक मी मळून घेतलेलं आहे. कणकेवरती थोडंसं तेल आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि हे जे कणिक आहे ते छान मळून मळून घ्यायचं आहे. जर तुमचं कणिक थोडं ओबडधोबड असेल तर तुमचे समोसे लाटताना किंवा समोस्यांना आकार देताना आपल्याला त्रास होऊ शकतो, यासाठी छान मऊसर असं हे जे कणिक आहे ते रगडून मळून घ्यायचं आहे. तर एकदम घट्टसर असं हे कणिक मी मळून घेतलेलं आहे आणि हे कणिक कमीत कमी पंधरा मिनटं तरी आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून ते मुरेल. तर आपले बटाटेही या इथे शिजलेले आहेत आणि तुम्ही इथे पाहू शकता अग-, एकदम छान असा आपला बटाटा शिजलेला आहे. तर बटाटे या इथे अजून गरम आहेत तोपर्यंत त्याच्यावरची असणारी जी साल आहे ना ती मी काढून घेते आणि बटाटे आपल्याला साल काढून व्यवस्थित असे स्मॅशरने स्मॅश करून घ्यायचे आहेत. समोशासाठी बटाटे शिजवताना खूप जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, अगदी कमीत कमी पाण्यामध्ये हे बटाटे शिजवले पाहिजेत. तर खूप जास्त पाण्याचा वापर केला तर बटाटे पाणी शोषून घेतात आणि आपलं जे स्टफिंग आहे ना ते पातळ बनतं आणि स्टफिंग पातळ बनल्यामुळं आपलं जे वरचं कोटिंग आहे ना तेही मऊ पडायला सुरुवात होते आणि आपलं जे समोसे आहेत ना ते शेवटपर्यंत कुरकुरीत राहत नाहीत. यासाठी आपल्याला बटाटे शिजवताना कमीत कमी पाण्याचा वापर करायचा, पण बटाटे छान मऊसर असे शिजवून घ्यायचे. तर या इथे बटाट्यांचा पूर्णपणे मी स्मॅशरने स्मॅश करून घेतलेले आहेत. बटाट्यामध्ये मोठ्या फोडी किंवा गुठळ्या वगैरे राहिल्या तर त्याचं स्टफिंग व्यवस्थित लागत नाही, म्हणून बटाटा छान स्मॅश करून घ्यायचा. आपला बटाटा थंड होत आहे तोपर्यंत आपण एक मसाला बनवून घेऊयात. तर या इथे मी खूप सारा लसूण घेतलेला आहे आणि लसणासोबत थोडंसं आलंही घेतलेलं आहे, दोन हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर आणि सोबत धनेही घेतलेले आहेत. तर मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त नक्कीच करू शकता. तर आपण स्टफिंग कसं बनवायचं हे पाहूयात. तर एका कढईमध्ये मी थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि तेलामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता, त्यानंतर यामध्ये मी थोडीशी हिंग ॲड केलेली आहे आणि सोबत थोडेसे मटारही आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत. तर मटार आवडत असतील तर तुम्ही ॲड करा, नसतील आवडत तर तुम्ही मटार स्किप करू शकता. त्यानंतर भाजलेले शेंगदाणे आणि या इथे मी थोडेसे काजूही यामध्ये ॲड केलेले आहेत. तर सर्व जिन्नस आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. तर आपले मटार कच्चे राहू नयेत यासाठी आपल्याला तेलामध्ये मटार व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. तर सर्व जिन्नस व्यवस्थित भाजले की यामध्ये आपण जी हिरवी पेस्ट बनवली होती म्हणजेच मिरची, आलं लसूण आणि कोथिंबीर यांची ती पेस्ट यामध्ये ॲड करायची आणि तेलामध्ये व्यवस्थित अशी ती परतवून घ्यायची. आलं लसूण कोथिंबीर यांच्यामध्ये असणारा जो कच्चेपणा आहे ना तो कच्चेपणा दूर होईपर्यंत आपल्याला हे सर्व मसाले व्यवस्थित असे परतवून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये मी थोडीशी हळद ॲड करते. तर हळद तुम्हाला आवडत असेल तर ॲड करा, नसेल आवडत तर तुम्ही हळद स्किप करू शकता. बहुतेक हलवाईंच्या दुकानामध्ये जे समोसे मिळतात ना त्यांच्या स्टफिंगमध्ये हळद नसते, तर तुम्ही हळद तुमच्या आवडीनुसार कमी जास्त किंवा ॲड करायची की नाही हे ठरवू शकता. त्यानंतर या इथे उकडलेले बटाटे आपण ॲड करूयात.
तर बटाटे ऑलरेडी आपण स्मॅश करून घेतलेले आहेत, ते मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स होतील. चवीनुसार मीठ आपल्याला ॲड करायचं आहे. तर बटाट्याच्या मोठ्या फोडी किंवा गाठी गुठळ्या राहू नयेत यासाठी आपल्याला व्यवस्थित असं त्यांना मिक्स करून घ्यायचं आहे. समोसामध्ये जे स्टफिंग असतं ना त्या स्टफिंगमध्ये बटाट्याच्या गाठी गुठळ्या किंवा फोडी वगैरे तशाच तोंडात आल्या तर त्या व्यवस्थित लागत नाही, यासाठी आपल्याला व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं स्टफिंग या इथे तयार आहे. तर स्टफिंगचा कलर तुम्ही इथे पाहू शकता. तर आपलं कणिकही छान मुरलेलं आहे आणि आता आपण समोसा कसा बनवायचा हे पाहूयात. तर या इथे ना आपलं जे कणिक आहे ते कमीत कमी अर्धा तास तरी व्यवस्थित असं मुरलेलं आहे आणि छान मौसूद असं झालेलं आहे. तर याच्या समोसे कसे बनवायचे हे आपण पाहूयात. तर या इथे गरजेनुसार आपल्याला कणकेचा गोळा घ्यायचा आहे. त्याआधी आपल्याला कणिक थोडीशी रगडून परत मऊ करून घेऊयात. तर या इथे आवश्यकतेनुसार मी कणकेचा गोळा करून घेतलेला आहे आणि हा गोळा आहे तुम्ही गव्हाचं पीठ किंवा थोडासा मैदा लावून लाटू शकता. तर या इथे मी थोडासा मैदा लाट लावलेला आहे आणि अगदी खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त जाडही नाही अशा प्रकारची मध्यम कन्सिस्टन्सी किंवा मध्यम लेअर लेवलची ही जी चपाती आहे ना ती या इथे लाटून घ्यायची आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार समोसे लहान मोठे करू शकता. तर मी खूप जास्त मोठेही नाही आणि खूप जास्त छोटेही नाही अशा मध्यम आकाराचे समोसे बनवणार आहे. तर आपल्या पारीची किंवा चपातीची जी जाडी आहे ती तुम्ही इथे पाहू शकता. तर ही जी पारी आहे ती मधून अशा पद्धतीने चाकूने कट करायची आहे आणि तिच्या तिन्ही बाजूनी आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला ते व्यवस्थित चिटकवता येतील. आणि जो लांबडा भाग आहे किंवा जो लांब भाग आहे त्या बाजूने अशा पद्धतीने कोन तयार करून घ्यायचा आहे. आणि जेव्हा हा षटकोन तयार होईल ना त्या षटकोनमध्ये आपल्याला अशा पद्धतीने हे जे स्टफिंग आहे किंवा आपण बनवलेलं बटाट्याचं जे सारण आहे ते सारण व्यवस्थित असं फिलअप करून घ्यायचं आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे जे सारण आहे ते कमी जास्त करू शकता. जर ज्या ठिकाणी आपण जॉईन केलेला आहे बरोबर त्या त्याच्या समोरचा जो भाग आहे ना त्या ठिकाणी एक छोटी छोटीशी आपल्याला घडी तयार करायची आहे आणि समोसाला छान असा आकार द्यायचा आहे. तर आपण समोसे रेग्युलर बनवतो आणि समोशांना आकार कसा द्यायचा हेही आपल्याला माहीतच आहे, पण ज्यांना माहीत नाही त्यांनी अशा पद्धतीचे हे जे समोसे आहेत ते छान अशा आकारामध्ये तयार करू शकता. त्यानंतर सेम तीच मेथड वापरून मी दुसराही समोसा तयार करून घेते. तर सर्व बाजूंनी आपल्याला इथे पाणी लावून घ्यायचं आहे आणि जी उभी बाजू आहे ना ती उभी बाजू अशा पद्धतीने फोल्ड करून एक शंकू तयार करायचा आहे. आणि ज्या ठिकाणी आपण जॉईंट दिलेला आहे म्हणजे चिटकवलेला आहे ती बाजू प्रेस करून व्यवस्थित दाबून घ्यायची, जेणेकरून आपला समोसा तेलामध्ये सुटू नये यासाठी. आणि आवडीनुसार कमी जास्त स्टफिंग तुम्ही समोसामध्ये नक्कीच भरू शकता. समोरच्या साईडला छान असा फोल्ड मारायचा आणि समोसा व्यवस्थित असा चिटकवून घ्यायचा. तर तुमचं स्टफिंग पातळ झालेलं असेल किंवा तुमचं स्टफिंगची कन्सिस्टन्सी आहे ती थोडीशी पातळ झाली असेल तर तुमचे समोसे खस्ता होणार नाहीत. तर त्यासाठी कणिक घट्टच मळायचं आणि बटाटे खूप जास्त पाण्यामध्ये शिजवायचे नाहीत. तर दोन समोसे या इथे तयार केलेले आहेत आणि त्यानंतर मी आवश्यकतेनुसार या इथे सर्व समोसे तयार करून घेतलेले आहेत. समोशांना आकार उकार व्यवस्थित आलेला आहे. तर समोसे तळायचे कसे हे मी तुम्हाला सांगते. तर तुमच्या घरी अवेलेबल असणारी तळणीची कोणतीही जुनी कढई घ्या आणि आपल्याला हे जे तेल आहे ते खूप जास्त हाय फ्लेमवरती किंवा खूप जास्त गरम असं हे तेल करायचं नाही. कमीत कमी फ्लेमवरती म्हणजेच अगदी कमी गरम तेलामध्ये हे ब आपल्याला समोसे तळून घ्यायचे आहेत. तर तुमचं तेल खूप जास्त गरम झालेलं असेल तर तुमच्या समोशांवरती बुडबुडे येणे किंवा गुठळ्या येणे, वरतून समोसा तळलेला असणे पण आतून कच्चा राहणे असे प्रकार होतात. म्हणून आपल्याला मंद गॅसवरती हे जे समोसे आहेत ना ते हळूवारपणे तळून घ्यायचे आहेत. आपल्या समोशांना छान गोल्डन असा कलर येईपर्यंत, समोसे छान कुरकुरीत होईपर्यंत व्यवस्थित असे ते तळून घ्यायचे आहेत. तर हाय फ्लेमवरती समोसे तळले तर समोसांवरती बुडबुडे किंवा गोळे वगैरे येतात आणि समोसा पूर्णपणे कच्चा राहतो, तो व्यवस्थित खुसखुशीत होत नाही, खस्ता होत नाही. यासाठी आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती हे समोसे व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहेत. तर यासाठी मी मुद्दाम जुनी कढई वापरलेली आहे. जर आपण कढई जास्त वेळ गॅसवरती ठेवली तर ती ऑफकोर्स काळी होऊ शकते, तेलाने मळकटू शकते, म्हणून मी इथे एकदम जुनी कढई वापरलेली आहे. तर लो टू मीडियम फ्लेमवरती कमीत कमी दहा मिनटं तरी मी हे समोसे असेच तळून घेतलेले आहेत. समोशांना आलेला कलर आणि त्यावरती एकही गुठळी पडलेली नाही, तुम्ही ते पाहू शकता. मस्त खस्ता खुसखुशीत असा आपले हे जे समोसे आहेत ते तयार झालेले आहेत. समोसे अजिबात जास्तीचं तेल वगैरे पीत नाही, ते छान खुसखुशीत खस्ते असे होतात. तर इथे पहिली बॅच मी तळून घेतलेली आहे. अगदी कमीत कमी तेलामध्ये हे समोसे तयार झालेले आहेत. त्यांनी जास्तीचं तेल अजिबात शोषून घेतलेलं नाही आणि समोशांवरती गाठी गुठळ्या अजिबात पडलेल्या नाहीत. तर तुम्ही इथे पाहू शकता समोशांचा कलर आणि समोशांना आलेली आलेला जो शेप आहे ना त्याच्यावरतून आपला समोसा एकदम हलवाई स्टाईलने झालेला आहे तो ओळखतो. एकदम क्रिस्पी असे हे समोसे तयार होतात. तर तुमच्या घरी हळदी कुंकू वगैरे असेल तर तुम्ही हा अशा प्रकारचा समोसा एकदा ट्राय करून पहा. टोमॅटो केचप आणि सोबत शेव वगैरे असेल ना तर हा समोसा मस्तच लागतो. मुलांची बर्थडे पार्टी, हळदी कुंकू कार्यक्रम वगैरे असेल ना तर तर तुम्ही अशा पद्धतीचे हे समोसे एकदा नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.